मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या चूल पेटवत असते तर तिला खूप धूर लागत असतो, खोकला येत असतो. ते पाहून सावरी आणि अधिराज तर खूप हसू लागतात. त्याच वेळेला विमल तिथे येते आणि दोघांनाही म्हणते, तुम्ही काही त्यांची मजा पाहताय का? त्यांना सांगायचं ना की चूल कशी पेटवतात ते. तर सावरी म्हणते, अगं आयडे, आम्ही सांगणारच होतो. तर लगेच नित्या म्हणते, मला कोणीही काही सांगायची गरज नाहीये, ही चूल तर मीच पेटवणार. तेव्हा विमल म्हणते, अहो मॅडम, तुम्ही ना चुलीमध्ये ओली लाकडं घालताय, मग चूल कशी पेटणार? अहो चूल पेटवण्यासाठी ना त्यामध्ये अशी सुकी लाकडं घालावी लागतात, याला ना सरपंचसुद्धा म्हणतात. तर नित्या विचारते, सरपंच? तर अधिराज आणि सावरी आणखीनच हसू लागतात. विमल म्हणते, सरपंच नाही हो, सरपण म्हणतात. तेव्हा विमल लगेच वाळलेले सरपण नित्याकडे मोडून चुलीमध्ये घालण्यासाठी देते व त्यावर फुंकर घालायला सांगते. काही वेळानंतर चूल पेटते तर नित्याही आनंदाने नाचू लागते आणि अधिराजला म्हणते, बघ तू माझ्यावर हसत होतास ना, मी चूल पेटून दाखवलीच. तेव्हा तुम्ही तर खूप मोठं काम केलं असं म्हणत अधिराज आणि सावरी टाळ्या वाजवू लागतात. विमल म्हणते, राजा तू मधल्या गल्लीतला तो बबन टेलर आहे ना, त्यांच्याकडे मॅडमला घेऊन जा. तर राज विचारतो, कशासाठी? विमल सांगते, मॅडमसाठी नवीन कापडं घेतलीत ना, ते शिवायला टाकले, शिवून झाले असतील तेवढे घेऊन या. तेव्हा राज म्हणत असतो, अगं आयडे, त्या बायकांच्या कपड्यातलं मला काय कळणार? तर विमल म्हणते, म्हणून तर सांगतीये की मॅडमला सोबत घेऊन जा. तर नाईलाजाने अधिराज नित्याला गाडीवर घेऊन जाण्यासाठी निघतो. तर इकडे ईशान हा वसुंधरा देवीला म्हणत असतो की त्या नित्या आणि अधिराजची फिल्डिंग मीच लावणार. वसुंधरा देवी विचारते, केव्हा, कुठे आणि कधी झालं हे सगळं? तर ईशान म्हणतो, हो, कारण अधिराजच्या घरामध्येच आपल्याला एक जोडीदार मिळाला. वसुंधरा देवी विचारते, कोण? तर ईशान सांगतो, ती पाहुणी, कारण तिचं अधिराजवर खूप प्रेम आहे, तिला नित्या त्या घरामध्ये नको आहे, म्हणून ती मला भेटण्यासाठी आली होती. ती आपल्यासाठी कधीही आणि काहीही करायला तयार आहे. तर ते ऐकून वसुंधरा देवी खुश होते आणि विचारते, पण असं काय करताय? त्या पाहुणीचं अधिराजवर प्रेम आहे ना, पण तिला जर कळलं की आपण अधिराजवर हल्ला करणार, मग ती लास्ट मिनिटला मागे तर वळणार नाही ना? तेव्हा ईशान म्हणत असतो की पाहुणीला कळूच द्यायचं नाही की आपण अधिराजच्या विरोधात काहीतरी करतोय. आपण नित्याला समोर करायचं आणि तिचा वापर करून अधिराजवर वार करायला लावायचा. तेव्हा आमचा वजीर आम्हाला सापडला, तुम्ही तर आमचे सुद्धा गुरु निघाले असं म्हणत वसुंधरा देवी खुश होत लगेच ईशानची दृष्ट काढते आणि ती पाहुणी स्वतः अधिराजला मृत्यूच्या रांगेमध्ये उभं करणार. सगळे आळ तर तिच्यावर येणार आणि विजय तर या वसुंधरा देवीचाच होणार, म्हणून ती आनंदाने नाचू लागते. तर दुसरीकडे विमल शेणाचा सडा घालत असते आणि सावरीला आवाज देत विचारते की मला जरा सारवायला मदत करतेस का?
तर सावरी म्हणते कशाला? विमल म्हणते अगं मला अजून स्वयंपाक करायचा. तर सावरी म्हणते मग तू हे काम तुझ्या त्या नित्या मॅडमला सांग ना, त्या तर मोठ्या हक्काने शेतकऱ्याचं जीवन जगायला आल्यात ना, मग त्यांनाच हे सारवून घ्यायला सांग. तेव्हा विमल म्हणते सावरे तू जास्त आगाऊपणा करू नकोस. सावरी म्हणते अगं त्यात आगाऊपणा कसला, त्यांना कळायला नको का की शेणाने सारवून कसं घेतात ते. तर विमल म्हणते त्या तर आपल्याकडे पाहुणे आहेत, मग आपण त्यांना असली कामे सांगायची? अगं जनाची नाही पण मनाची तरी वाटायला नको का? घे तूच हे सारवून घे. त्याच वेळेला नित्या आणि अधिराज घरी येतात. तेव्हा नित्या म्हणते विमल मावशी कपडे छान शिवले, मला खूप आवडले. तेव्हा सावरी म्हणत असते दाखव. तर अधिराज विचारतो या कपड्यांशी तुझा काय संबंध? तेव्हा सावरी म्हणते संबंध नसला म्हणून काय झालं, मी काय ते कपडे पाहू शकत नाही का? तर अधिराज म्हणतो नाही. तेव्हा सावरी नित्याच्या कपड्याची ती पिशवी ओढत असते, तर अधिराजसुद्धा. तेव्हा ती पिशवी फाटते आणि नित्याचे सर्व शिवलेले कपडे शेणावर जाऊन पडतात. ते पाहून विमल खूपच भडकते आणि सावरीला म्हणते ते कपडे उचल. सावरी म्हणत असते माझी चूक नाहीये, दाद्याची चूक आहे, त्याला उचलायला सांग. विमल म्हणते सावरे मी तुला शेवटचं सांगते, ते कपडे उचल आणि लगेच धुवून आण. तेव्हा सावरी म्हणत असते मी ते कपडे उचलणार सुद्धा नाही आणि धुणार सुद्धा नाही. असं म्हणत सावरी लगेच तेथून पळून जाते. तर अधिराज शेणातून ते कपडे उचलतो आणि नित्याला म्हणतो हे कपडे मी धुवून आणतो. नित्या म्हणते कशाला, ते कपडे माझे आहेत ना, इकडे दे मी धुते. परंतु अधिराज म्हणतो नाही, यामध्ये माझीसुद्धा चूक आहे, हे कपडे मीच धुतो. असं म्हणत अधिराज लगेच तेथून निघून जातो. इकडे माई म्हणत असतात अंबाबाई अगं अजून किती अंत पाहणार, दरवेळेला असा हातातोंडाशी आलेला घास तू काढून घेतेस, तुझ्या मनात आहे तरी काय? तेव्हा लवली म्हणत असतो माई अगं काय चाललंय तुझं, कशाला तिला त्रास देतेस, अगोदरच तिच्याकडे ना खूप नंबर आहेत, तुझा नंबर आला की सांगेल तुला ती. परंतु माई म्हणतात नाही, तिला माझा नंबर लावावाच लागेल, तिला सांगावं लागेल की माझे जयदीप गौरी कुठे आहेत ते. तेव्हा लवली म्हणतो अगं अगोदर तू बरी हो, एकदा की तू बरी झाली ना मी तुला माझ्या राजदादाकडे घेऊन जाणार, मग तो तुझ्या जयदीप गौरीला तुला भेटवणार किंवा त्यांना शोधून तुझ्याकडे घेऊन येणार. तेव्हा माई खुश होत विचारतात हो का, मग तू आत्ताच मला तुझ्या त्या राजदादाकडे घेऊन चल ना. लवली म्हणत असतो नाही, अगोदर तू हा काढा पे, तुला शांत झोप लागेल, तुला बरं वाटलं की मग मी तुला राजदादाकडे घेऊन जातो. तेव्हा आता नाईलाजाने माई तो काढा पिऊ लागतात आणि तुझ्या राजदादाला भेटायचं म्हटल्यावर मला हा कडू काढा पिऊन लवकर बरं व्हायलाच हवं असं म्हणतात. तर इकडे अधिराज हा नित्याचे शेणाने भरलेले कपडे धुत असतो. तेव्हा नित्या खिडकीतून ते सर्व पाहते आणि खूपच खुश होत असते, परंतु पाहुणीचा मात्र जळफळाट होत असतो. पाहुणी आतमध्ये येते तर नित्या एकटक अधिराजकडे पाहत असते. पाहुणी मुद्दामच मोठ्याने ओरडते की चपाती करपली.
तेव्हा नित्याला तव्याचा चटका बसतो. पाहुणी म्हणते, बसला ना चटका, मग तुमचं लक्ष कुठे होतं? त्याच वेळेला विमल तिथे येते आणि शिरा बनवण्यासाठी ती रवा काढत असते. नित्या विचारते, मावशी आता शिरा कशाला? त्यावर विमल म्हणते, आज माझ्या राजाने कधी केलं नाही ना ते काम करून दाखवलं, मला खूप छान वाटलं. माझ्या राजाला शिरा खूप आवडतो ना, म्हणून त्याच्यासाठी बनवते. तर नित्या खुश होत सांगते की माझी पण फेवरेट डिश आहे हा शिरा. बाकी काही जमत नाही पण हा शिरा मला नक्की जमतो. विमल मावशी आज ना तुम्ही माझ्या हातचा शिरा खाऊनच बघा. तेव्हा ठीक आहे असं म्हणत विमल तेथून निघून जाते. तर सावरी म्हणते, मॅडम दाद्याला फक्त ना आईच्याच हातचा शिरा आवडतो, काही कमी जास्त झालं ना तो खातसुद्धा नसतो बघा, तुम्ही कशाला उगीच रिस्क घेताय? तेव्हा नित्या म्हणत असते, अगं सावरी, मी केलेला शिरा ना सगळ्यांना आवडतो, तू एकदा खाऊन तर बघ. तर सावरी विचारते, हो का, असं काही तुम्ही जगावेगळं करणार आहात? तेव्हा पाहुणी म्हणते, अगं सावरे, त्या एवढं म्हणताय तर करू दे त्यांना शिरा, आपण पण बघूयात की सिटीतला शिरा कसा असतो ते. म्हणून शालिनी लगेच सावरीला बाहेर घेऊन जाते. तर इकडे शालिनी त्या बाबांच्या बोलण्याचा विचार करत असते आणि तिचा नोकर स्टीवला म्हणत असते की भूतकाळामध्ये मी फक्त दोनच व्यक्तींना दुखावलं, ते म्हणजे जयदीप गौरी, पण मी तर त्यांना तेव्हाच संपवलं आहे. ते दोघे काय आता परत येणार नाही, मग माझा अंत करणार तरी कोण, असा प्रश्न आता शालिनीला पडलेला असतो. तर इकडे सावरी पाहुणीला म्हणते, काय गं, तू कशाला त्या नित्या मॅडमला शिरा बनवायला सांगितला? तेव्हा पाहुणी हसतच म्हणते, अगं तिला काय तो शिरा जमणार आहे का, कोणीच खाणार नाही. तेव्हा तात्या विमलला विचारतात, काय गं, मॅडमने बनवलेला शिरा खाणं गरजेचंच आहे का? तर सर्वजण हसू लागतात. विमल चिडूनच म्हणते, त्या प्रयत्न करताय ना, मग तुम्हाला खायला काय जातं? चपात्या तर करपल्या होत्या ना, परंतु तरीही तुम्ही खाल्ल्यात. त्यांच्या हाताला चटका बसला तरीही त्यांनी त्या चपात्या बनवल्या होत्या. माणूस कष्ट करतंय हे महत्त्वाचं नाही का? तर अधिराज मोठ्यानेच ओरडून विचारतो, ओ नित्या मॅडम, झाला का नाही अजून तुमचा शिरा? तेव्हा नित्या लगेच शिरा घेऊन येते आणि म्हणते, खाऊन बघा व मला सांगा कसा झाला ते. तर इकडे शालिनीचा गैरसमज होतो की तिचे जे विरोधक आहेत ना त्यांनीच शालिनीच्या विरोधात हे कारस्थान केलं असणार, कारण 20 वर्षापूर्वी शालिनीने त्यांच्या कंपनीमध्ये स्ट्राईक घडवून आणली होती, त्याचाच ते बदला घेत असणार. ती म्हणते, आता बघच मी त्या दोघांवर कसा बेसावतपणे वार करते ते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नित्या आणि अधिराज जोडीने अंबाबाईची पूजा करत असतात. तेव्हा नित्याला सर्व काही भूतकाळ आठवतो की जोगतीन तिला म्हणाली होती की तुला नियतीनेच इथं बोलवलं आहे तुझ्या हातून राहिलेलं अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी. तर इकडे शालिनी गोळी झाडते तर माईंना मोठा धक्का बसतो, त्या दचकूनच झोपेतून उठतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.